छान मलाईदार kharvas, चिकाच्या वड्या. बहुतांशी गावाला खूप जास्त आणि चांगल्या क्वालिटीचं दूध जे म्हणतो आपण ते मिळतं आणि इथे जे शहरामध्ये सिटीमध्ये राहणाऱ्यांसाठी दूध बाजारामध्ये किंवा मग डेअरीमध्ये सहज मिळतं असं चिकाचे दूध. जेव्हा गाईला वासरू होते तेव्हा 2 ते 3 दिवस जे घट्टसर दूध येते त्या दुधापासून हा चिकाच्या वड्या ह्या kharvas तयार केला जातो. तर मऊसूत असा kharvas आणि चिकाच्या वड्या बनवण्याची साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर मी माधुरी, माधुरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एकदम छान घट्टसर दुधापासून एकदम खाफा पडलेलं तुम्ही बघू शकता, एकदम छान अशा त्याच्या लेयर्स पडलेल्या आहेत, जाळीदारही आहे आणि खूप मऊसूत मलाईदार असं चिकाच्या वड्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहते. या ठिकाणी जे घट्टसर दूध असतं ते एकदम येल्लो कलरमध्ये सर्वात पहिल्यांदा जेव्हा दूध काढले जाते तेव्हा ते खूप जास्त येल्लो कलर त्याचा आलेला असतो. जर तुम्हाला दूध बाजारामध्ये किंवा दूध डेअरीमधून जर दूध आणलं तर ते थोडंसं व्हाईट कलरमध्ये असतं, त्यामुळे त्यामध्ये खूप प्रकारचे दूध मिक्स केलेले असतात. पण जे एकदम परफेक्ट आणि नॅचरल जे दूध आहे ते जर म्हटलं तर त्याचा रंग हा येल्लोसर असतो. यावरून तुम्ही ओळखून घ्यायचं कलरवरून की कोणत्या प्रकारचं दूध हे असू शकतं. त्यामुळे हे खूप छान आणि गावावरून आलेलं दूध आहे. त्यामुळे आता जे मी दूध घेतलेलं आहे ते मोजून मापून घेतलेलं आहे, ते व्यवस्थित गाळून घेतलं आहे, कारण त्यामध्ये थोडीशी घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रंग किती छान आहे त्याचा. आणि जेवढ्या प्रमाणात मी चिकाचं दूध वापरलेलं आहे सेम तेवढ्याच प्रमाणात आपण दूध गाईचं जे नेहमी दूध जे वापरतो आपण ते दूध यामध्ये ॲड करणार आहे. सेम म्हणजे जेवढं वाट्या आपण चिकाचं दूध वापरलं किंवा जेवढं बाऊल आपण वापरले तेवढ्याच वाट्या किंवा तेवढेच बाऊल आपण दुधाचे टाकणार आहोत. सेम प्रमाणात एकदम व्यवस्थित दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी सेम प्रमाणात दूध टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध मी अजून घेऊन त्यामध्ये साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. खूप साधी सिंपल आणि छान रेसिपी आहे. तुम्ही जर दुधाचा वापर यामध्ये कमी प्रमाणात केला, कारण दूध हे पहिल्यांदा जेव्हा दूध काढलं जातं त्याचा थिकनेस, ज्याचा घट्टपणा जो म्हणतो तो खूप असतो आणि त्यामुळे मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी दुधाचं प्रमाण हे सेम ठेवावं लागतं. जर तुम्ही तेच दूध दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचं वापरलं तर त्यामध्ये खूप अर्ध्यापेक्षाही कमी दुधाचा वापर करून चिकाच्या वड्या बनवल्या जातात. पण हे पहिल्या धारेचं दूध आहे, त्यामुळे समप्रमाणात यामध्ये मी दुधाचा वापर करणार आहे. सर्व दूध मी याआधी टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं दूध मी पुन्हा घेतलेलं आहे. आता तुम्ही जर यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरी चालेल. गुळाच्या वड्याही खूप छान लागतात, पण मला साखरेच्या आवडतात, त्यामुळे मी येथे साखरेचा वापर केलेला आहे. मी यामध्ये आता 10 ते 12 चमचे साखर यामध्ये घेतलेली आहे. साखरचं प्रमाण थोडं जास्त असलं पाहिजे, कारण शिजवून झाल्यानंतर तो गोडसर आणि त्याच्यातमध्ये जर साखरेचं पाणी जर उतरलं असेल ना शिजवून झाल्यानंतर, तर ते खूप अप्रतिम अशी टेस्ट लागते. त्यामुळे साखरेचं प्रमाण या ठिकाणी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घेतलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुधामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. एक 2 ते 3 मिनटं साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झालेली साखरेचं जे दूध आहे ते आपण त्या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एवढं दूध टाकूनही रंग त्याचा बदलत नाही आहे, येलोसर रंग जो आहे तो आहेच. हे नॅचरल दूध असतं आणि जे तुम्ही दूध बाजारातून किंवा डेअरीतून दूध आणता हे खूप प्रकारे भेसळयुक्त असं दूध असतं. त्यामुळे तो चीक बनवताना बहुतांशी लोकांना त्याचं म्हणजे चिकाच्या वड्या तयार होत नाही. त्याचं जे आहे असं मलाईदार पाणी तयार होतं. पण जे नॅचरल दूध असतं, घरून आलेलं किंवा एकदम छान जे दूध असतं त्याच्या एकदम छान अशा वड्या पडतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर व्यवस्थित वितळली गेलेली आहे आणि ते सुद्धा दूध मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं की साखर पूर्ण वितळली जाते. या ठिकाणी इलायची पावडर, वेलची पावडर जी आहे ती यामध्ये टाकून घेऊया. वेलची पावडरने टेस्ट खूप छान लागते, अप्रतिम अशी टेस्ट लागते आणि खायला तर खूप सुपर लागतो. चिकाच्या वड्या कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेलची पावडर टाकून व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. थोडीशी पावडर मला कमी वाटते, मी अजून त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घेत आहे. या ठिकाणी मी अजून थोडीशी वेलची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. साखर पूर्णपणे वितळून घ्यायची, म्हणजे त्याचे जे साखरेचे खडे आहेत ते त्यामध्ये राहत नाही. तुम्ही जर याऐवजी गुळही वापरला तरी खूप बेस्ट आहे. गुळामध्येही खूप छान अशा लागतात.
या ठिकाणी बघू शकता व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करायला घेण्याआधी मी तिकडे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. या ठिकाणी मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे केशर या ठिकाणी मी ॲड करत आहे. केशर ॲड केले की एकदम छान असा कलरही येतो, रंगही येतो आणि खायलाही खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. या ठिकाणी मी केशर ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मी बोलली की गॅसवर पाणी ठेवलेलं होतं, पाणी व्यवस्थित छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवून वरती जे पातेलं आहे ते ठेवून घेतलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा गॅसचा फ्लेम ठेवायचा नाही. या ठिकाणी मी आता मला पातेल्याचं प्रमाण ठेवायला कमी वाटते, त्यामुळे मी मोठं पातेलं या ठिकाणी ठेवून घेतलं आणि त्यामध्ये आतमध्ये ते छोटं पातेलं ठेवून घेतलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 30 ते 35 मिनिट छान मीडियम गॅसवर चीक छान शिजवून घेतलेलं आहे. आतलं पातेल्यातलं जे झाकण आहे ते मी तुम्हाला काढून दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान आणि थिकपणा एकदम घट्टसर असं झालेलं आहे आणि छान असं शिजलेलं आहे. तुम्ही खालचं भांडं हे मोठ्या प्रमाणात ठेवलं तर जास्तच बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी चाकू त्यामध्ये ॲड करून बघितला, दोन्ही बाजूने छान क्लीन निघाला की समजून जायचं चीक एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे. या ठिकाणी चीक शिजला आहे त्यामुळे लगेच आपण बाहेर काढायचा नाही, गॅस बंद करायचा आणि त्यावरती पुन्हा झाकण ठेवून चीक छान 5 ते 6 तास एकदम व्यवस्थित थंड होऊ द्यायचा. या ठिकाणी चीक व्यवस्थित 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता छान थंड झालेला आहे आणि थंड झालेला चीक खूप घट्ट छान मलाईदार दिसायला किती अप्रतिम दिसतोय तुम्ही बघू शकता. या ठिकाणी सर्वात प्रथम थंड झाल्यानंतर बाजूच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या. वा, खूप जास्त घाई गडबड करायची नाही, गरम गरम चिकामध्ये सुरीने कापत बसायचं नाही. छान व्यवस्थित 5 ते 6 तास व्यवस्थित थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर व्यवस्थित कडा आधी मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या मधोमध त्याच्या काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम एकसारखे असे काप पडतायत, खूप छान असं घट्टसर आणि मऊसूत असे शिजलेलं आहे.
वा, कापतानाही तुम्ही बघू शकता अजिबात चाकूला कुठेही दुधाचं अंश लागत नाही आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असा चीक आपला शिजलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते एकदम जाळीदार आणि छान असा चीक जो आहे या ठिकाणी शिजलेला आहे. छान जाळी त्याला पडलेली आहे आणि एकदम मऊसूत. मी तुम्हाला प्रेस करूनही दाखवते. या ठिकाणी बघू शकता एकदम छान असा चीक या ठिकाणी बनून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.